माझ्याकडून चुकी झाली तशी चुकी तुमच्याकडून होऊ देऊ नका, अशा स्वरूपाचं वाक्य अजितदादा पवारांनी एका सभेत सांगितलं. याचाच अर्थ, याचीच पार्श्वभूमी समजून घेताना पक्षामध्ये फूट पाडू नका, परिवारामध्ये फूट पाडू नका, असं त्यांनी एका नेत्यांच्या आणि त्यांच्या मुलीच्या वादाच्या संदर्भात बोललेलं आढळून आलं. आता यामध्ये त्यांनी घेतलेली मावळवादी भूमिका, मी बाहेर पडलो किंवा अंतर्गत कलह निर्माण झाला, ही माझी चूक होती, हे त्यांनी ऐन विधानसभेच्या पार्श्वभूमीवर मान्य करणं, विशेष म्हणजे लोकसभेत जो काही परिणाम त्यांना भोगावा लागला त्याच्यानंतर ही चूक मान्य करणं, किंवा याच्या अगोदरचे महिनाभराचे आपण स्टेटमेंट पाहिले तर बहिणीविरुद्ध उमेदवार द्यायला नको होता किंवा पवार साहेबांच्या विरुद्ध ही निवडणूक लढायला नको होती, अशा स्वरूपाचे त्यांची जी वक्तव्य आहेत ती आता कुठे ना कुठे वेगळ्या ध्येयाकडे चालली आहेत, वेगळ्या गणिताकडे चालली आहेत. आणि हे गणित नेमकं काय असणार आहे, त्यांनी मान्य केलेली चूक आणि गुलाबी रंग याचा काय समन्वय आहे आणि याचा पुढचा प्लॅन काय असू शकतो आणि त्याचा परिणाम काय होऊ शकतो, हे सगळं या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. नमस्कार, मी सूरजकुमार उषाबाई सुधाकर, तुम्ही पाहताय Bol Bindhast. आता अजितदादा पवार हे नाव जरी आपण ऐकलं तेव्हा आपल्या पुढे अनेक गोष्टी येतात. एक त्यांचं व्यक्तिमत्वच आपल्यासमोर उभं राहतं. ते व्यक्तिमत्व स्पष्ट आहे, स्पष्ट वक्तव्य त्यांचं मोठ्या प्रमाणात गाजलेले आहेत, चर्चेत असतात, त्यांनी घेतलेल्या भूमिका चर्चेत असतात, काम करण्याची पद्धत चर्चेत असते. ह्या सगळ्याचा विचार केला तर कुठे ना कुठे त्यांचा सकारात्मक प्रभाव महाराष्ट्राच्या राजकारणावर, इथल्या मतदारांवर पडलेला आहे, यात कोणतीही शंका नाही. पण आता खरा ट्विस्ट असा येतो की जेव्हा गट निर्माण झाला तेव्हा त्यांनी घेतलेली भूमिका महाराष्ट्राच्या जनतेला बिलकुल पटलेली नाही आणि त्यांनी घेतलेली जी भूमिका होती त्याचा विपरीत परिणाम महायुतीला भोगावा लागलाच, पण सगळ्यात जास्त तो अजित पवारांना भोगावा लागला. त्यानंतर निकाल जे समोर आले लोकसभेचे, त्याच्यानंतर RSS असेल, त्यानंतर आपण भारतीय जनता पक्ष असेल किंवा मग शिंदे गट असेल, यांचे जे काही महत्त्वाचे नेते आहेत या नेत्यांचं असं म्हणणं होतं की ajit pawar हे थोडेसे लेट यायला पाहिजे होते युतीत, ते आल्यामुळे आमचं समीकरण बिघडलं, त्यांच्यामुळे आम्हाला तोटा झाला. इव्हन म्हणजे RSSचं म्हणणं असं आहे की ज्यांच्या विरुद्ध आपण पहिल्यापासून कुठे ना कुठे विरोधाची भूमिका घेतोय त्यांना सोबत घेऊन सत्ता उपभोगणं कुठे ना कुठे नैतिकतेला पटणारं नाही आहे. हे सगळं जर पाहिलं तर त्यांच्याबद्दलचा जो काही दृष्टिकोन आहे महायुतीच्या मतदारांमध्ये, नेत्यांमध्ये, तोही फारसा सकारात्मक दिसत नाही. त्यामुळे त्यांना आता कुठे ना कुठे एक अशी किनारा पकडावी लागणार आहे की जे काही सहानुभूतीच्या राजकारणाचा फायदा शरद पवारांना झाला, त्या सहानुभूतीच्या राजकारणाचा फायदा शरद पवारांच्या नावाच्याच आडून घेण्याचा दुसरा एक प्लॅन त्यांचा असू शकतो. म्हणजेच काकांना दंडवत करा, त्यांची माफी मागा, त्यांनी जे काही निर्णय घेतले होते काकांच्या विरोधात त्याबद्दलही क्षमा याचना करून पश्चातापाची भावना निर्माण करा, लोकांच्या मनात एक वेगळा पॅटर्न सेट करा आणि महायुतीपासून दूर होऊन तिसरी आघाडी म्हणा किंवा दुसरा एक स्वतःचा निर्णय घेऊन निवडणूक लढवा, अशा सगळ्या स्वरूपाचं त्यांचं केलेलं नियोजन एक वेगळ्या राजकारणाची पायामल्ली करणारं आहे का, याबद्दल प्रश्नचिन्ह निर्माण होतो. आता हे खरोखर राजकारणाच्या परिभाषेत व्याख्येत बसतं का, राजकारणाचा सेटअप तयार करण्यास पूरक ठरतं का, याबद्दलही अनेक शंका कुशंका निर्माण होतात. पण ajit pawar हे अत्यंत हुशार, चाणक्य आणि बुद्धिवान नेते आहेत. महाराष्ट्राच्या राजकारणाची त्यांना जाणीव आहे, प्रशासन कसं काम करतं याची जाणीव आहे, संघटन कौशल्य मजबूत आहे. त्यामुळं आता त्यांनी जे काही भूमिका घेतलेली आहे, विशेष म्हणजे आपल्याला असे काही मतदारसंघ पाहायला मिळतात तिथे भाजपाच्या किंवा शिंदे गटाच्या उमेदवारांनाच ते चॅलेंज करताय आणि तिथून आपला उमेदवार देण्याचं भाषा करताय. म्हणजेच महायुतीबद्दल त्यांची घेतलेली भूमिका, त्यांची असलेली भूमिका कुठे ना कुठे वेगळी पडत चालली आहे आणि तिसऱ्या आघाडीचं जे काही निर्माण होतंय वलय, त्यात पुन्हा ते एकदा एंट्री करू शकतात का, याबद्दलही अनेक ठिकाणी बोललं जातंय. पण अजित पवारांनी मागितलेली माफी असेल, मान्य केलेली चूक असेल आणि गुलाबी रंगातून वेगळा पॅटर्न सेट करण्याचा प्रयत्न असेल, या सगळ्या गोष्टी आपल्याला नेमकं काय सांगताय याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.